नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सोयाबीन, दूध, दही आणि टोफूच्या निर्मितीसाठी कृषी विभागानं सर्वार्थानं प्रयत्न करावेत आणि त्यासाठी छत्तीसगड पॅटर्न राबवावा असे निर्देश दिलेत. एवढंच नाही तर या पदार्थांना जागतिक बाजारपेठही उपलब्ध करून देण्यासाठी कृषी विभाग प्रयत्न करेल अशी ग्वाहीही मुंडे यांनी दिली आहे. मुंडे यांनी काय काय आश्वासनं दिली आहेत सोयाबीन उत्पादकांना, हीच आजची सर्वात मोठी बातमी आहे. पण त्यासोबतच सोन्याच्या दरात वाढ का झाली आहे, कोल्हापूरमध्ये शक्तिपीठ महामार्गाला विरोध का होतोय शेतकऱ्यांकडून, ते सुरुवातीला पाहूयात. आजची पहिली बातमी, पंधरा मार्च पासून पंढरपूर येथील विठ्ठल मंदिरात फक्त पाच तासाचं मुखदर्शन घेता येणार आहे. त्यानंतर मुखदर्शन बंद करण्यात येणार आहे अशी माहिती सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. ते पत्रकार परिषदेत मंगळवारी म्हणजेच बारा मार्च रोजी बोलत होते. विठ्ठलाच्या मूर्तीचं संवर्धन करण्यासाठी गर्भगृहातील ग्रेनाइट फरशी काढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यासाठी दीड महिने कालावधी लागेल. तो पहाटे पाच ते अकराच्या दरम्यानचं श्री क्षेत्र पंढरपूर येथील विठ्ठलाचं मुखदर्शन त्यामुळे भाविकांना घेता येणार नाही. त्यामुळे पुढील पंचेचाळीस दिवस भाविकांना विठुरायांचं पदस्पर्शही करून दर्शन घेता येणार नाही. चैत्री यात्रेसाठी भाविक पंढरपुरात येत असतात, त्यावेळी मात्र पूर्णवेळ मुखदर्शन घेता येईल अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. पंधरा मार्च पासून मंदिरातील काम करण्यात येणार आहे.
पाच वाजे सकाळी पाच वाजे पासून अकरा वाजेपर्यंत मुखदर्शन सुरू राहील प्रत्येक दिवशी. आमच्या असा एक नियोजन आहे की दीड महिन्यामध्ये पूर्ण काम झाला पाहिजे. मेन आमची काळजी होती होती मूर्तीबद्दल, ते आम्ही double layer of unbreakable bullet proof गा ग्लास आम्ही ठेवणार त्या त्या ठिकाणी आणि एक कॅमेरा पण लावणार. ते कॅमेरावरून आम्ही फीड बाहेर स्क्रीनवर दे स्क्रीनवर देणार आणि जे श्रद्धालू आहे त्यांना स्क्रीनवर विठ्ठल भगवानची मूर्ती पण दिसेल.
दुसरी बातमी, नागपूर ते गोवा प्रस्तावित महामार्गाच्या विरोधात कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सोमवारी म्हणजेच अकरा मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढला. केंद्र सरकारच्या वतीनं करण्यात येणाऱ्या या महामार्गात शेतकऱ्यांच्या शेकडो एकर सुपीक जमिनी जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी एकत्र येत मोर्चा काढला. या मोर्चामध्ये माजी आमदार संजय बाबा घाटगे उपस्थित होते. ते नेमकं काय म्हणाले? ते म्हणाले, आमचा विकासाला विरोध नाही, पण लोकांना उद्ध्वस्त करायचं आणि त्यांच्या जमिनी काढून घ्यायच्या असा सरकारचा डाव आहे, असं म्हणत त्यांनी सरकारवर जोरदार टीका सुद्धा केली.
आम्ही विकासाला आमचा विरोध कुठेही नाही आहे, परंतु लोकांना उद्ध्वस्त करायचं, जमिनी काढून घ्यायच्या, हजारो लोक विस्थापित करायचे, हजारो एकर जमिनी काढून घ्यायच्या, का दुसराच एक वेगळा मार्ग काढायचा जणू काय फार मोठा तिथे कुठली दळणवळण आहे, यात काही नाही आणि म्हणून आमचा तीव्र विरोध ह्या ह्याला राहील. जमिनी आमच्या देणार नाही आणि हा महामार्ग रद्द करावा सरकार.
कोणत्याही परिस्थितीत महामार्ग होऊ देणार नाहीत असा इशाराही शेतकऱ्यांनी दिलाय. सरकारनं राष्ट्रीय महामार्गाचं रुंदीकरण करावं, आम्ही मात्र जमीन देणार नाहीत अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे.
एकूण चार एकर जमीन आहे. दोघ जण भाऊ भाऊ आहे, दोघांनी भूमिहीन होतोय आम्ही आणि आम्ही जमीन देणार नाही. आत्महत्या करायला लागली तरी चालेल, खरं जमिनी देणार नाही. सामुदायिक आत्महत्या त्या करणार, वेळ पडल्यास मतदानावर बहिष्कार करणार.
नागपूर ते गोवा असा प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग सातशे साठ किलोमीटर लांबीचा आहे. गेल्या वर्षीच्या अर्थसंकल्पात या महामार्गाची घोषणा करण्यात आली होती. तिसरी बातमी, केंद्र सरकारनं नमो ड्रोन दिदी योजना राबवण्याचा निर्णय जाहीर केला. केंद्र सरकारच्या याच योजनेअंतर्गत कोरोमंडल इंटरनॅशनल ही संस्था मुरुगप्पा ग्रुपची असून शेती निविष्ठांच्या निर्मितीसह अन्य क्षेत्रात ही संस्था कार्यरत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दोन हजार तेवीस मध्ये नमो ड्रोन दिदी योजनेची घोषणा केली. या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील पंधरा हजार महिलांना ड्रोनसाठी अनुदानासह प्रशिक्षण देण्यात येणार आहे असा केंद्र सरकारचा दावा आहे. या कार्यक्रमात महिला बचत गटांना दोनशे ड्रोन वितरित करण्यात आलेत. आम्ही महिलांना शेती कामांसाठी ड्रोन चालवण्याचं प्रशिक्षण दिलंय असं कंपनीच्या वतीने सांगण्यात आलंय. कोरोमंडल इंटरनॅशनलनं एक दिवसात तीस एकर क्षेत्र फवारणी करणारे ड्रोन तयार केल्याचा दावाही केलाय. आजची चौथी बातमी, सोन्याच्या दरात मोठी वाढ झाली आहे. गेल्या पंधरा दिवसात सोने दरात छत्तीसशे रुपयांनी वाढ झाली आहे, तर चांदीत तेवीसशे रुपयांची वाढ झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याचे भाव जास्त आहेत. फेडरल रिझर्व्ह व्याजदरात कपात करेल या अपेक्षेनं सोन्याचा दर वाढत असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. सोमवारी म्हणजे अकरा मार्च रोजी जीएसटी सह चोवीस कॅरेट सोन्याचे दहा ग्रॅमचे दर अडुसष्ट हजारांच्या जवळ पोहोचले. पंधरा दिवसांपूर्वी चौसष्ट हजार पाचशे रुपये असलेले सोने दरात पंधरा दिवसात छत्तीसशे रुपयांनी वाढ झाली आहे. चांदीचे भाव वाढले असून प्रति किलो त्र्याहत्तर हजार दोनशे रुपयांवर चांदीचे दर गेलेत. पंधरा दिवसांपूर्वी चांदीचे दर सत्तर हजार नऊशे रुपये होते. पंधरा दिवसात दोन्ही धातूंनी मोठा पल्ला गाठलाय. रशिया युक्रेन युद्धादरम्यान इस्रायल आणि हमास यांच्यातील लष्करी संघर्षांमुळे जगभरात अनिश्चितता वाढली आहे. जगभरातील केंद्रीय बँका सोने खरेदी करतायत. विशेषतः सेंट्रल बँक ऑफ चायना सोन्याची मोठ्या प्रमाणावर खरेदी करत आहे. चीनी नागरिक महागाई आणि देशातील अशांत शेअर बाजार त्यासोबतच मालमत्ता क्षेत्राविरुद्ध बचाव म्हणून सोन्याचा साठा करताय. त्यामुळे सोन्याच्या दरात वाढ झाली आहे. अशी स्थिती राहिली तर लवकरच सोने उच्चांकी पातळी गाठण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आता आजची सर्वात मोठी बातमी, सोयाबीन उत्पादक शेतकरी आणि प्रक्रियादारांची गोलमेज परिषद सोमवारीच म्हणजेच अकरा मार्च रोजी राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी घेतली. या बैठकीला विविध अधिकारी सुद्धा उपस्थित होते. या बैठकीत छत्तीसगडच्या धर्तीवर सोयाबीन दूध तयार करून पोषण आहारात देण्यासाठी कृषी विभागानं प्रयत्न करावेत असे आदेश दिल्याचंही मुंडे यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये लिहिलंय. सोयाबीन प्रक्रिया आणि सोयाबीन दूध, दही, टोफू यांच्या निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी कृषी विभाग काम करेल असंही मुंडे यांनी याच फेसबुक पोस्टमध्ये सांगून टाकलंय. आणि हे सगळं का करायचं तर खाद्यतेल माफक दरात उपलब्ध होतंय आणि त्यामुळे राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा फटका बसतोय. मग सोयाबीन उत्पादकाला आधार मिळाला पाहिजे अशी मुंडे यांची यामागची भूमिका आहे आणि त्यासाठी सगळं काही तयार करायचं. अर्थात त्यांच्या या निर्णयाचं स्वागतच. पण कृषी मंत्र्यांना सोयाबीन दर का पडले आणि त्यासाठी केंद्र सरकारचे निर्णय कसे कारणीभूत आहेत हे काही वेगळं सांगण्याची अर्थातच गरज नाहीये, कारण त्यांच्या पोस्टमध्ये खाद्यतेल माफक दरात उपलब्ध करून दिलं जातं असा उल्लेख त्यांनी स्वतःच केलेला आहे आणि ते खाद्यतेल माफक दरावर आणण्यासाठी केंद्र सरकारनं तेलबिया उत्पादकांच्या ताटात माती कालवलेली आहे. ज्यांच्या कृपा आशीर्वादानं मुंडे कृषी मंत्री झालेत त्याच केंद्रातील सरकारनं खाद्यतेल आयातीचा ओघ काही कमी केलेला नाहीये. उलट खाद्यतेलावरचं आयात शुल्क कमी केलंय आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय आणि त्यामुळे सोयाबीनचे भाव पडलेले आहेत. राज्यात सोयाबीन प्रमुख पीक असल्याचा उल्लेखही मुंडे यांनी या पोस्टमध्ये केलाय. याचा अर्थ त्यांना हे माहिती आहे की राज्यात सोयाबीन हे प्रमुख पीक आहे आणि याच प्रमुख पिकाची माती केंद्र सरकारच्या धोरणांनी केली आहे. पण मुंडे यांनी कृषी मंत्री झाल्यापासून त्याबद्दल अवाक्षरही काढलेलं नाहीये. त्यासाठी कसलाही पाठपुरावा केंद्र सरकारकडे केलेला नाहीये. सोयाबीनचे दर वाढतील या आशेनं शेतकऱ्यांनी सोयाबीन राखून ठेवलं होतं, पण केंद्र सरकारच्या धोरणांमुळे दर कमीच होत गेले. सध्याही सोयाबीनचे दर हमी भावाच्या खाली असल्यानं शेतकरी जेरीस आलेले आहेत. पण आत्ताही कृषी मंत्री मुंडे यांनी त्याबद्दल शब्द सुद्धा काढलेला नाहीये. राज्याचा कृषी मंत्री शेतकरी पुत्र आहे असं त्यांनी छाती ठोकून अनेकदा सांगितलं होतं. वास्तवात मात्र सोयाबीन उत्पादकांचं मुंडे यांना काही पडलेलंच दिसत नाही. हेच मुंडे विरोधी पक्षात असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून सरकारला धारेवर धरत होते आणि रान उठवत होते. पण मंत्रिपदावर विराजमान झाल्यापासून मात्र त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा आणि स्वतःच्या मंत्रिपदाच्या कर्तव्याचाही विसर पडल्याचं दिसतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.